मित्रांनो, स्वागत आहे Law Express L L B या चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं Section eleven of Indian Evidence Act as well as Bhartiya Sakshya Adhiniyam दोन हजार तेवीस अमेंडमेंट. दोघांमध्ये जास्त काही फरक नाही आहे. चला सुरू करूया. आता जो सेक्शन बारा जो आहे तो काय म्हणतो? Facts showing existence of state of mind or of body or bodily feeling. Section twelve काय दर्शवितो? मनाची स्थिती, शरीराची स्थिती किंवा शारीरिक भावना दर्शवणारे तथ्य हा सेक्शन ट्वेल्व आपल्याला प्रोव्हाइड करत असतो. काय त्याच्यामध्ये लँग्वेज यूज केलेली? Facts showing the existence of any state of mind such as intention, एखादाचे हेतू, नॉलेज, त्याबाबतची माहिती, गुड फेथ, चांगल्या इरादाने, नेग्लिजन्स, अचानक एखादी गोष्ट किंवा दुर्लक्ष करून गाडी वगैरे आपण चालवतो त्याला नि निग्लिजन्स, रॅशनेस ड्रायव्हिंगमध्ये यूज केलं जातं, ill will or good will towards any particular person or showing the existence of any state of body or bodily feeling are relevant when the existence of any such state of mind or body or bodily feeling is in issue or relevant. म्हणजे काय? जेव्हा एखादी व्यक्तीची मनस्थिती, उदाहरणार्थ त्याचा हेतू, त्याचे नॉलेज, ज्ञान, सद्भावना, बेपर्वाई, रॅशनेस, घाईने, द्वेष किंवा सद्भावना सद्भावना किंवा शारीरिक स्थिती, उदाहरणार्थ आजार, दुखापत, इलनेस वगैरे, किंवा शारीरिक भावना, उदाहरणार्थ वेदना, आनंद, कोर्टात प्रश्नात असते, तेव्हा ती स्थिती दर्शवणारी तथ्य संबंधित त्या स्थितीला रिलेव्हन्स जे संबंधित तथ्य असते असतात त्याला या सेक्शन ट्वेल्वमध्ये उपयोग केला जातो. स्पष्टीकरण जर का आपण पाहिलं, त्याच्यामध्ये दोन स्पष्टीकरण दिलेले आहे या सेक्शनमध्ये. A facts relevant as showing the existence of relevant state of mind must show that the state of mind exists not generally but in reference to the particular matter in question. म्हणजे काय? मनस्थिती दर्शवणारी तथ्य सामान्य नसून विशिष्ट प्रकरणाशी संबंधित असली पाहिजेत, राईट? आणि दुसरं काय म्हटलं त्यांनी? But where Upon the trial of a person accused of an offence, the previous commission by the accused of an offence is relevant within the meaning of this section. The previous conviction of such a person, person shall also be relevant fact. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीवर खटला चालवण्यात आला असेल आणि त्याच्या मागील गुन्हेगारीच्या संदर्भात प्रश्न असेल तर त्याच्या मागील सजा म्हणजे कन्व्हिक्शन, सजा वगैरे झाली असेल, ही देखील संबंधित तथ्य मानली जाईल या सेक्शनच्या अकॉर्डिंग. तदनंतर या सेक्शन ट्वेल्वचा उद्देश काय आहे? या कलमाची खरं म्हणजे उद्देश असा आहे की मनाची स्थिती, शारीरिक स्थिती किंवा शारीरिक भावना दर्शविणाऱ्या तथ्यांना संबंधित मानते. याच्या वेगवेगळ्या केसेसमध्ये उपयोग होतो. जसं बेपर्वाई, हेतू, ज्ञान, सद्भावना, शरीराची स्थिती, आजार, दुखापत, वेदना, आनंद या सगळ्या गोष्टींना मिळून सेक्शन ट्वेल्व अप्लाय होतो. कसं तर आपण पाहू. आता मनाची स्थिती दर्शवण्याचे कुठले फॅक्ट्स असतात? फॅक्ट्स असं असतात, एखाद्या व्यक्तीने गुन्हा करताना त्याचा हेतू काय होता हे सिद्ध करण्यासाठी त्याच्या मागील कृती, बोलणे किंवा लेखी पुरावे, त्यानुसार त्याच्या मागील जे ज्याने कमिशन केलं असेल एखादा क्राईम, मग त्याला काय करावं लागेल तुम्हाला त्या सिद्ध करण्यासाठी त्याची कृत्ये, मागीलची कृती, बोलणे किंवा लेखी पुरावे, याच्या मागे हा कसा वागत होता त्याबाबतचे पुरावे तुम्हाला या सेक्शन ट्वेल्वनुसार कोर्टापुढे मांडता येईल. सपोज जर एखाद्या व्यक्तीवर हल्ला करण्याचा आरोप असेल, सपोज माझ्यावरती एखाद्या केसवरती हल्ला करण्याचा आरोप असेल तर त्याच्या मागील वर्तनातील द्वेष, मग तेव्हा माझ्या वर्तवणुकीचे द्वेष काय होता दर्शवणारे तथ्य संबंधित असतील, ते जे रिलेव्हन्स फॅक्ट्स असतील ते सेक्शन ट्वेल्वमध्ये उपयोग केला जातो. तसेच शरीराची स्थिती कुठले असतात, म्हणजे शरीराची स्थिती दर्शवणारे फॅक्ट्स कुठले असतात? एखाद्या व्यक्तीच्या शरीराच्या दुखापतीचे वैद्यकीय पुरावे, मेडिकल सर्टिफिकेट वगैरे असतात, ते शरीराचे स्थिती दर्शवणारे फॅक्ट्स असतात. कसं पाहणार आपण? जर एखाद्या व्यक्तीने दावा केला असेल की त्याला दुखापत झाली, मग वैद्यकीय अहवाल संबंधित सर्टिफिकेट वगैरे जे आपण देणार ते सेक्शन ट्वेल्वनुसार ॲप्लिकेबल असतात. आता शारीरिक भावना कसं काय तुम्ही दर्शवणार? एखाद्या व्यक्तीला वेदना होत्या हे सिद्ध करण्यासाठी त्याच्या तिच्या वर्तन वर्तनाचे पुरावे तुम्हाला द्यावे लागतील. जसं जर एखाद्या व्यक्तीने दावा केला असेल की त्याला वेदना होत्या तर त्याच्या वर्तनाचे पुरावे संबंधित असतील. मग ते वेदना कशामुळे झाल्या, का झाल्या, केव्हा झाल्या, ते जे असतील ते रिलेव्हन्स फॅक्ट्स ते ॲडमिसिबल असतात सेक्शन ट्वेल्वनुसार. आता आपण हे पाहू.
आता खरं म्हणजे हा जो सेक्शन आहे तर स्पष्ट आणि पुरावे या या सेक्शनला पुरावे जे आहेत ते स्पष्ट आणि प्रामाणिक पाहिजेत. आता आपण याच्यावरती उदाहरण पाहू. एक मिनिट, काय महत्त्वाचे इलिस्ट्रेशन्स आहेत ते आपण पाहणार आहेत. आता सेक्शन ट्वेल्वमध्ये state of mind, body or bodily feeling हे रिलिव्हेंट्स लिगल केसेस आपण पाहणार आहेत यानंतर. आता एक्झाम्पल आहे Ram attack Shyam. According to Shyam, Ram's intention was to cause serious injury. म्हणजे काय, रामने श्यामवर हल्ला केला. श्यामच्या मते रामचा हेतू त्याला गंभीर इजा पोहोचवण्याची होती किंवा इजा इजा करावायची होती. आता हा झाला रिलेव्हंट फॅक्ट्स. आता दुसरा उदाहरण कसं पाहणार आपण? मग आता राम अटॅक श्याम आणि श्याम रामचे काय इंटेन्शन, श्याम असं अकॉर्डिंग टू श्याम, श्याम असं म्हणतो की रामचे इंटेन्शन जे होतं ते मला कॉज सिरियस इंजुरी पोचवण्यासाठी होतं. मग तुम्हाला याचे संबंधित रेलेव्हंट फॅक्ट्स तुम्हाला तपासावे लागतील. मग काय काय तपासणार तुम्ही? रामच्या मागील वर्तव वर्तव वर्तवणूक हिंसक प्रवृत्तीची वर्तवणूक होती किंवा हिंसक पर प्रवृत्ती दर्शवणारी होती, त्यातील तथ्य, त्याआधी अनेक वेळा त्याने श्यामवरती हल्ले केले होते का, हे तुम्हाला पाहावं लागेल. हे रिलेव्हंट फॅक्ट्स याच्यामध्ये शोधावं लागतील. मग रामच्या पास्ट व्हायलंट बिहेवियर तुम्हाला पाहावं लागेल. Example, he has attack other multiple times before. त्याने मल्टिपल मल्टिपल टाइम्स म्हणजे मल्टिपल वेळा श्यामवरती अटॅक केला होता का, हे तुम्हाला पाहणार पाहणार लागेल. आणि याच्या म्हणजे हे जे तथ्य आहेत रामच्या मनस्थितीची ते दर्शवणारे सम रिलेव्हंट फॅक्ट्स तुम्हाला कोर्टापुढे मागावे लागतील. ते सेक्शन ट्वेल्वनुसार ॲप्लिकेबल असतात. आता अजून एक उदाहरण पाहू. ते तसं तर मी तुम्हाला भरपूर उदाहरण देणार आहे, म्हणजे तुम्हाला सेक्शन ट्वेल्व जे आहे तो डायरेक्ट कळून जाईल. Sita falsely accuse Ravan. According to Ravan, Sita's intention was to trap him in a lawsuit. आता हा जो मी श म्हणजे एक्झाम्पल दिलेला आहे तर ते आता हे काल्पनिक नाव आहे बरं, तुम्ही या नावांना लावून घ्यायचे नाही. एक्झाम्पल दिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल देतो मी. तर सीताचं जे आहे Sita falsely accused Ravan. According to Ravan, Sita's intention was trap to him in lawsuit. म्हणजे काय? सीताने रावणावरती खोटा आरोप केला. रावणाच्या मते सीताचा हेतू त्याला खटल्यात अडवणे का अडकवण्याचा होता. मग याचे संबंधित रिलेव्हंट फॅक्ट्स काय असतील? सीताच्या मागील वर्तनातील खोटे आरोप टाकण्याची प्रत प्रवृत्ती दर्शवणारे फॅक्ट्स की तुम्हाला कोर्टापुढे मांग मांडावं लागतील की बाबा या व्यक्तीने याआधी असं केलेलं होतं. जसं काय, Sita's past behaviour of making false accusation. याने याने सीताने वेगवेगळ्या व्यक्तीवरती असं फॉल्स आरोप लावलेले होते, ते तुम्हाला कोर्टापुढे मांडावं लागतील. आणि ते जे फॅक्ट्स रिलेव्हंट असतील ते सीताची माइंड दर्शवणारे, ते मनस्थितीचे दर्शवणारे संबंधित तथ्य रिलेव्हंट असतात. शरीराची स्थिती दर्शवणारे तथ्य कुठले राहतील? मग एक्झाम्पल पाहू आपण. Ramesh claim that he suffer serious injuries in a car accident. रमेशने दावा केला की त्याला कार अपघातात गंभीर दुखापत झाली आहे. मग संबंधित फॅक्ट्स काय येतील? रिलेव्हंट फॅक्ट्स काय येतील? रमेशच्या शरीरावरच्या दुखापतीचे वैद्यकीय अहवालानुसार कळेल आपल्याला, medical reports of Ramesh injuries, किंवा खरंच कारच्या कारमुळे कारच्या ॲक्सिडेंट झाल्यामुळे रमेशवरती ही जी इजा आहेत, इंजुरीज झाली आहेत, ते मेडिकल अहवा अहवालानुसार आपल्याला कोर्टामध्ये सिद्ध करता येईल. मग ते रिलेव्हन्स झाला ना सेक्शन ट्वेल्वनुसार. तसंच अजून एक्झाम्पल पाहू. Geeta claim that she fell ill due to doctor mistake. सीताने गीताने असा दावा केला की तिला डॉक्टरच्या चुकीमुळे आजार झाला, बरोबर? मग आता तुम्हाला काय रिलेव्हन्स फॅक्ट्स काय द्यावे लागतील? गीताची शरीराची स्थिती दर्शवणारे वैद्यकीय पुरावे. मग यापुढे गीता जी होती ती एकदम फिटनेस होती, बरोबर की नाही? तसं तुम्हाला मेडिकलचे फिजिशियनचे कंडिशन सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला कोर्टापुढे ठेवावं लागतील. And this facts are relevant to the show that Geeta state body, की ती एकदम सदृढ होती, मात्र या डॉक्टराच्या निष्काळजीपणामुळे जास्त ती कंडिशन खराब झाली. मग हे सेक्शन ट्वेल्वनुसार ॲप्लिकेबल राहील पुरावे. अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. Arjun claim that he face physical harassment at his work place. अर्जुनने दावा केला की त्याला कामाच्या ठिकाणी शारीरिक छळ सहन करावा लागला. मग अर्जुनाच्या वर्तनातील बदल आणि त्याच्या सहकार्याची साक्ष म्हणजे काय? Changes in Arjun behaviours and testimonies of his colleagues. त्याचे जे सा साथीदार असतील त्यांची तुम्हाला टेस्टिमनी, त्यांची सहकाऱ्यांची साक्ष नोंदवावी लागेल की बा अर्जुनने जे कामाची अर्जुन अर्जु अर्जुनने जो दावा केलेला आहे, क्लेम केलेला आहे की त्याला शारीरिक छळ सहन करावा लागत असतो. मग जे त्याचे आजूबाजूचे भोवतीचे जे लोक आहेत ते सुद्धा सांगतील ना की खरंच याच्यावरती जे हॅरेसमेंट जे करत होते ते त्या टेस्टिमनीनुसार, आजूबाजूच्या टेस्टिमनीनुसार प्रूव्ह करावं लागेल कोर्टामध्ये. अजून एक एक्झाम्पल पाहू. Meera claim that she face mental and physical harassment from her husband. आता मीराने असा दावा केला आहे की तिला तिच्या नवऱ्याकडून मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागतो. मग आता हा रेलेव्हंट फॅक्ट्स तुम्हाला कसं करावं लागेल? मीराच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीचे तुम्हाला पुरावे त्याला द्यावा लागेल. Evidence of Meera's physical and mental condition. अजून एक एक्झाम्पल पाहू. Raj is accused of theft. His past criminal behaviour was presented as evidence. राजवर चोरीचा आरोप होता, त्याच्या मागील गुन्हेगारीचा संदर्भ सादर करण्यात आला. मग कसं तुम्ही हे करणार? Reference to Raj past theft cases. तुम्हाला ते के द्यावं लागेल की राजने राजच्या मागील चोरीच्या गुन्ह्याच्या संदर्भात तुम्हाला कोर्टापुढे मांडावं लागेल, तेव्हा ते रिलेव्हंट फॅक्ट्स कोर्टापुढे मानले जातील. आता याच्यावरती आपण केस लॉ आपण पाहणार आहेत. हां, आता एक केस आहे Ramchandra versus state of Maharashtra, एकोणीसशे पासष्टची केस आहे. याच्यामध्ये काय होतं, तथ्य काय त्याचे फॅक्ट्स काय होतं? रामचंद्रावर खुनाचा आरोप होता, त्याच्या मागील वर्तवनातील हिंसक प्रवृत्ती दर्शवणारी तथ्य कोर्टात सादर करण्यात आली. न्यायालयाने असा निर्णय दिला, न्यायालयाने असं मान्य मानलं, आरोपीच्या मागील वर्तवनातील हिंसक प्रवृत्ती ही त्याच्या मनस्थिती दर्शवणारी संबंधित तथ्य आहे, त्यामुळे ती पुराव्यात मान्य करण्यात आली. अजून केस पाहू. State of Maharashtra versus Manohar एकोणीसशे बहात्तरची जी केस आहे, फॅक्ट्स काय होतं त्याच्यामध्ये? आरोपीवर बलात्काराचा आरोप होता, त्याच्या मागील वर्तवनातील महिलांबद्दलच्या द्वेष नि दर्शवणारी तथ्ये सादर करण्यात आली. मग न्यायालयाने काय निर्णय दिला? आरोपीच्या मागील वर्तनातील द्वेष ही त्याच्या मनस्थितीची दर्शवणारी संबंधित तथ्ये आहेत, त्यामुळे ती पुराव्या पुराव्यात मान्य करण्यात आली. त्यानंतर शरीराची स्थिती दर्शवणाऱ्याबद्दलची केस लॉ आहे. Doctor Sunil versus Rajasthan, state of Rajasthan, एकोणीसशे ऐंशीची केस आहे. फॅक्ट्स असा होचं असं होतं त्याच्यामध्ये, डॉक्टर सुनीलवर रुग्णाच्या मृत्यूसाठी बेपर्वा बेपर्वाचा आरोप केला होता, म्हणजे निग्लिजन्सच्या. रुग्णाच्या शरीराची स्थिती दर्शवणारी वैद्यकीय अहवाल सादर करण्यात आले. कोर्टाने असा निर्णय दिला, वैद्यकीय अहवाल हे शरीराची स्थिती दर्शवणारे संबंधित तथ्य आहे, त्यामुळे ते पुराव्याला पुराव्याकरिता मान्य करण्यात आले. यापेक्षाही अनेक काही केसेस लॉ आहेत. मला वाटतं एवढा उदाहरण देऊन सेक्शन जो ट्वेल्व आहे ते तुमची जे हे असतील त्याबद्दल त्याचे सर्व काही तुमच्या क्वेरीज असतील ते मला वाटतं सॉल्व झालं असेल. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जर आवडला नसेल तर डिसलाईक करा. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर आवडला असेल तर. धन्यवाद.